neet 2024चा पेपर झाला आणि पहिला रिझल्ट 4 जून रोजी डिक्लेअर करण्यात आलेला होता. जेव्हा नीटचा रिझल्ट पहिल्यांदा डिक्लेअर झालेला होता, त्या नीटच्या रिझल्टवर बऱ्याचशा शंका त्या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेल्या होत्या. दरम्यानच्या काळात neet परीक्षा संपूर्ण संशयाच्या भोवऱ्यामध्ये, पेपर लीकच्या प्रकरणामध्ये अडकली. त्यानंतर 563 विद्यार्थ्यांना ज्यांना ग्रेस मार्क्स दिलेले होते, त्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा neet एक्झाम देण्याची संधी NTAकडून उपलब्ध करून देण्यात आलेली होती. त्यापैकी काही विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. त्यांच्या परीक्षा देण्यामुळं बाकी विद्यार्थ्यांच्या रिझल्टवर परिणाम झाला. त्यामुळं एकत्रित रिझल्ट पुन्हा एकदा 30 जून रोजी डिक्लेअर करण्यात आला. आता सुप्रीम कोर्टाने कालच्या हेरिंगमध्ये NTAला पुन्हा एकदा आदेश दिलेले आहेत की नीटचा रिझल्ट तिसऱ्यांदा डिक्लेअर करा. नीटचा संपूर्ण जो काही रिझल्ट आहे तो पब्लिक डोमेन, म्हणजेच नीटचा संपूर्ण रिझल्ट पब्लिक करा, असे आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या आयडेंटिटीचं प्रोटेक्शन करून संपूर्ण नीटचा जो काही रिझल्ट आहे तो पुन्हा एकदा डिक्लेअर करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने NTAला दिलेले आहेत. त्या संदर्भातच आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल डिस्कशन घेणार आहोत. त्याचबरोबर काल झालेल्या सुप्रीम कोर्टाच्या हेरिंगमधली काय समरी आहे याविषयीसुद्धा डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी अंकुश पाटील. तुम्ही पाहताय श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं यूट्यूब चॅनल. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. व्हिडिओचा विषय आहे तिसऱ्यांदा neet result जाहीर होणार. सुप्रीम कोर्टाने NTAला आदेश दिलेले आहेत की नीटचा जो काही संपूर्ण रिझल्ट आहे, वैयक्तिक विद्यार्थ्यांचा रिझल्ट नसून संपूर्ण जो काही रिझल्ट आहे तो NTAने आपल्या वेबसाईटवर पब्लिश करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. यामुळे नेमकं काय घडणार आहे ते सुद्धा आपण नेक्स्ट स्लाईडमध्ये पाहणार आहोत. हा जो काही डिसिजन सुप्रीम कोर्टाने किंवा हा काही आदेश सुप्रीम कोर्टाने NTAला दिलेला आहे, यामुळे नेमकं काय सुप्रीम कोर्टाला साध्य करायचं आहे ते आपण थोडक्यात पाहूयात. विद्यार्थी मित्रांनो, neet 2024ची परीक्षा झाल्यापासूनच ती संशयाच्या भोवऱ्यामध्ये होते आणि संपूर्ण डाटा जो आहे रिझल्टचा हाच पूर्ण संशयाच्या भोवऱ्यात असल्यामुळे पुढील काउन्सिलिंग प्रक्रियेला त्या ठिकाणी वेळ होताना आपल्याला पाहायला मिळतात. दोन्ही बाजूच्या मागण्या सुप्रीम कोर्टामध्ये काल मांडल्या गेलेल्या होत्या. NTA पूर्णतः प्रयत्न करत आहे की नीटची परीक्षा पुन्हा घेण्यात येऊ नये. री नीटला NTA पूर्णतः अपोज करताना आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतर काही विद्यार्थी आणि त्यांचे ॲडव्होकेट यांचं म्हणणं आहे की neet पेपर मोठ्या प्रमाणावर लीक झालेला आहे आणि संपूर्ण देशभरामध्ये रीनीट घेण्यात यावी. हा दोन्ही बाजूच्या मांडण्या आणि दोन्ही बाजूची जी काही हेरिंग आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये काल पार पडली. संपूर्ण दिवसभर neet प्रकरणावरच कालच्या सुप्रीम कोर्टाची हेरिंग त्या ठिकाणी चाललेली होती आणि त्याचा एक महत्त्वाचा आदेश सुप्रीम कोर्टाने त्या दरम्यान दिलेला आहे की 24 लाख विद्यार्थ्यांचा जो काही नीटचा रिझल्ट आहे तो पब्लिक करा, म्हणजे पब्लिक डोमेनमध्ये त्याला म्हणजेच NTAच्या वेबसाईटवर पब्लिश करा. आणि त्याच्यामध्ये NTAने त्याला ॲक्सेप्ट घेतलेला होता की विद्यार्थ्यांची आयडेंटिटी त्या ठिकाणी लीक होऊ शकते, त्यामुळं सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर पर्याय म्हणून NTAला सूचना केलेल्या आहेत की विद्यार्थ्यांच्या आयडेंटिटी प्रोटेक्ट करून विद्यार्थ्यांचे मार्क्स आणि कोणत्या सिटी आणि सेंटरमधून त्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली हा जो काही डाटा आहे तो पब्लिश करण्यास सुप्रीम कोर्टाने NTAला सांगितलेला आहे. कशासाठी सांगितलेला आहे? यावरून विद्यार्थ्यांचे मार्क्स, त्याचबरोबर तो विद्यार्थी कुठल्या सिटीमध्ये आणि कोणत्या सेंटरवर त्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे याची माहिती पब्लिक डोमेनमध्ये येईल. त्यानंतर एखाद्या सेंटरमधलेच विद्यार्थी टॉपर्स आहेत का किंवा एखाद्या सेंटरमध्येच काही ॲबनॉर्मल ॲक्टिव्हिटीज घडल्यात का याचासुद्धा अभ्यास त्या रिझल्टवरून करता येणार आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने हे आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर पेपर लीकचे जे काही हॉटस्पॉट आहेत, म्हणजे जे काही सेंटर सध्या चर्चेत आहेत, मग गोधरा असेल, त्यानंतर पटना असेल, हजारीबाग असेल, तर हे जे काही हॉटस्पॉट आहेत नीट पेपर लीक संदर्भात झालेले हे सेंटर हॉटस्पॉट आहेत, या ठिकाणचे टॉपर्स विद्यार्थी किती आहेत, या ठिकाणी विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्क्स मिळालेले आहेत याचासुद्धा अभ्यास हा रिझल्ट पब्लिक झाल्यानंतर करता येणार आहे. त्याच्यानंतर रँक कशा प्रकारे वाढलेले आहेत याचासुद्धा अभ्यास आपल्याला त्यावरून करता येणार आहे. त्याच्यानंतर डाटा इन्फ्लेशन किती प्रकारे झालेला आहे, नीटचे जे काही मेरिट आहे ते कशा प्रकारे वाढलेले आहेत याचासुद्धा स्टडी सुप्रीम कोर्टाला या निमित्ताने करता येणार आहे. त्याचबरोबर याच्यानंतर सिटी वाईज आणि त्याच्यानंतर मार्क्स वाईज जो काही रिझल्ट डिक्लेअर केल्यानंतर या ठिकाणी एका सिटीमध्ये किंवा एका सेंटरमध्ये विद्यार्थ्यांचे मार्क्स कशा प्रकारे वाढत गेलेले आहेत, काही विद्यार्थी कमी मार्क्सचे आहेत का याचासुद्धा अभ्यास सुप्रीम कोर्टाला या निमित्ताने करणार आहे. त्याचबरोबर संपूर्ण देशभराला स्लॉट वाईज मार्क्ससुद्धा कॅल्क्युलेट करता येणार आहेत. म्हणजेच 700च्या वर किती विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर 600च्या वर किती विद्यार्थी आहेत, 500च्या वर किती विद्यार्थी आहेत आणि हा रिझल्ट जो आहे स्कोर आणि सिटी वाईज येणार असल्यामुळे किंवा सेंटर वाईज येणार असल्यामुळे यामध्ये स्टेटमध्ये प्रत्येक स्टेटला सुद्धा आपला अभ्यास करायला त्याच्या ठिकाणी चान्स मिळणार आहे की आपण महाराष्ट्राचा सुद्धा त्या ठिकाणी बघू शकतो की महाराष्ट्र राज्यातील कोणत्या सिटीमध्ये किती विद्यार्थ्यांनी टॉप केलेला आहे, की एका सिटीमध्ये विद्यार्थी जास्तीत जास्त टॉपर आहेत का, का neet result समान पातळीवर सगळ्या विद्यार्थ्यांना पेपर समान पातळीवरचा होता त्यामुळं neet result संपूर्णतः समतुल्य राहणार आहे याचासुद्धा अभ्यास आपल्याला करता येणार आहे. याचा मुख्य उद्देश आहे की सिटी एखाद्या सेंटरवर पेपर लीक झाला असेल तर त्या सेंटरमध्ये टॉपर विद्यार्थी किती आहेत यासाठी सुप्रीम कोर्टाने हा आदेश NTAला दिलेला आहे आणि आत्ता NTA नीटचा रिझल्ट पुन्हा एकदा तिसऱ्यांदा जाहीर करणार आहे. हा रिझल्ट विद्यार्थ्यांचा वैयक्तिक रिझल्ट असणार नाही तर हा सामूहिक रिझल्ट असणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांच्या ज्या काही आयडेंटिटी आहेत त्या हाईड केल्या जाणार आहेत, त्यांची आयडेंटिटी प्रोटेक्ट केली जाणार आहे.
सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं होतं की NTAला पाहिजे तर तुम्ही डमी रोल नंबर वापरा, परंतु विद्यार्थ्यांचे स्कोर आणि सिटी आणि सेंटर हे मात्र डिक्लेअर करा. अशा प्रकारचा आदेश सुप्रीम कोर्टाने NTAला दिलेला आहे. हे महत्त्वाचा पॉईंट कालच्या हेरिंगमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आता त्या काही आणखी गोष्टी त्या ठिकाणी डिस्कस केलेल्या आहेत, त्या नेमक्या काय आहेत, त्याची समरी नेमकी काय आहे, ते बुलेट पॉईंटच्या स्वरूपात आपण पाहूयात. सुप्रीम कोर्टाचे Chief Justice of India DY. Chandrachud यांना फक्त एकच माहिती जाणून घ्यायचं आहे की नीट पेपर लीक जो झालेला आहे त्याचं नेचर कशा प्रकारे आहे, तो मास लेवलला पेपर लीक झालेला आहे का, त्याचबरोबर पेपर सोशल मीडियावर जर लीक झाला असेल तर त्याचं रेडिएशन कुठपर्यंत आहे याची माहिती सुप्रीम कोर्टाला पाहिजे आहे. त्यामुळं सुप्रीम कोर्ट या मुद्द्याभोवती जास्तीत जास्त प्रश्न NTAला विचारताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा पटना, गोद्रा, हजारीबाग याच्यावर सुद्धा डिस्कशन त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे ग्रेस मार्क्स जे होते 1563 विद्यार्थ्यांना जे ग्रेस मार्क्स दिलेले होते यावर सुद्धा काही पॉईंट्समध्ये डिस्कशन झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. टेलिग्रामवरचं पेपर लीक हे सुद्धा प्रकरण कालच्या हिअरिंगमध्ये चर्चेला गेलेलं होतं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, संपूर्ण देशभरामध्ये ज्या काही 1,08,000 MBBSच्या सीट आहेत याच्याभोवती जास्तीत जास्त चर्चा आणि महत्त्वाची चर्चा झालेली आपल्याला पाहायला मिळते. या 1,08,000 सीट आहेत, मग या 1,08,000 जे काही टॉपचे विद्यार्थी आहेत याच्यामध्ये नीट पेपर लीकचं बेनिफिट घेऊन इन्क्लूड झालेले विद्यार्थ्यांची संख्या किती आहे याभोवती महत्त्वाचं डिस्कशन कालच्या हेरिंगमध्ये पार पडलेलं आहे. म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्याला नीट पेपर लीकचा फायदा पोहोचला असेल आणि तो विद्यार्थी या 1,08,000 रँकमध्ये आला असेल तर तो बाकी विद्यार्थ्यांसाठी नुकसान आहे असा एक त्याच्यामध्ये कन्क्लुजन त्या ठिकाणी निघत होतं. त्यामुळं ह्या आकड्याभोवती कालचं डिस्कशन झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर 9 आणि 10 एप्रिलला जी काही नीट ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची विंडो आहे ती पुन्हा एकदा ओपन केलेली होती. यावर सुद्धा कालच्या हेरिंगमध्ये डिस्कशन झालेलं होतं. या दरम्यान विंडो रिओपन केल्यामुळे या 2 दिवसामध्ये जवळपास 15,094 नवीन विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि हे रजिस्ट्रेशन 2 दिवसामध्ये एवढे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं होतं. म्हणजे एवढे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करण्याचे राहून गेलेले होते, म्हणजे फॉर्म भरण्याची अंतिम डेट संपलेली होती आणि 15,000 विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा चान्स मिळाल्यामुळं आपलं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी केलेलं होतं. या मुद्द्याभोवतीसुद्धा त्या ठिकाणी डिस्कशन झालेलं पाहायला मिळतं. परत या 15,094 विद्यार्थ्यांपैकी 1,08,000 रँकपर्यंत किती विद्यार्थी पोहोचलेले आहेत याच्यावर सुद्धा त्या ठिकाणी डिस्कशन झालेलं आहे आणि कन्क्लुजन निघालेलं आहे की 44 विद्यार्थी 1,08,000 रँकपर्यंत त्यामध्ये इन्क्लूड झालेले पाहायला मिळतात. याच्यावर सुद्धा डिस्कशन कालच्या हिअरिंगमध्ये पार पडलेला आहे. त्याचबरोबर IIT मद्रासनी जो काही रिपोर्ट दिलेला आहे याच्यावर सुद्धा दोन्ही बाजूंनी साधक बाधक चर्चा झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. IIT मद्रासचा जो काही रिपोर्ट आहे याच्यावर सुद्धा त्या ठिकाणी संशय व्यक्त केला जात होता, कारण IIT मद्रासचे जे काही रिपोर्ट बनवणारे डायरेक्टर होते हे सुद्धा NTAचाच हिस्सा मागच्या काही दिवसामध्ये राहिलेले होते, त्यामुळं त्याचासुद्धा संशय त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला होता आणि IIT मद्रासच्या रिपोर्टवर सुद्धा काही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेले होते. त्याचबरोबर आता सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की पब्लिक डोमेनमध्ये रिझल्ट विद्यार्थ्यांचा पब्लिश करा. त्याचबरोबर पटना पोलिसांकडून चार्जशीटची कॉपीसुद्धा मागवण्यात येणार आहे आणि सोमवारी एकत्रित या संपूर्ण प्रकरणावर सुप्रीम कोर्ट आपला अंतिम रिझल्ट त्या ठिकाणी देण्याची शक्यता आहे. कारण शेवटी म्हणजे जेव्हा कालची हेअरिंग संपत होती तर शेवटी शेवटी एक पुन्हा एकदा प्रश्न त्या ठिकाणी आलेला होता. सरकारमार्फत सांगितण्यात आलेलं होतं की आम्ही अंदाजित आमची जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे किंवा प्रवेश प्रक्रिया आहे ती 24 जुलैपासून चालू करणार आहोत, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं होतं. याला बाकी जे काही वकील होते जे रीनीटच्या बाजूने आहेत की neet एक्झाम पुन्हा घेण्यात यावी या बाजूने आहेत, यांनी अपोज केलेला होता. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की आम्ही 22 जुलैलाच याची हेअरिंग घेणार आहे, त्यामुळे काउन्सिलिंगवर त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. जो काही रिझल्ट येण्याची शक्यता आहे तो आता सोमवारी फायनल रिझल्ट येण्याची शक्यता आहे. आता या रिझल्टमध्ये सोमवारी कोणकोणत्या गोष्टीचं डिस्कशन होऊ शकतं. एकतर जो काही रिझल्ट NTA आपल्या वेबसाईटवर पब्लिश करेल, शनिवारी NTA आपला रिझल्ट 5 वाजेपर्यंत कदाचित पब्लिश करू शकतं आणि पब्लिश केल्यानंतर तो रिझल्ट आणि त्याच्यामध्ये जे काही प्रश्न उपस्थित होतील त्यावर चर्चा सोमवारी होणार आहे. त्याचबरोबर पटना पोलीसचं जे काही चार्जशीट आहे याचासुद्धा विचार त्या ठिकाणी सोमवारी केला जाणार आहे आणि सुप्रीम कोर्ट आपला अंतिम निकाल कदाचित सोमवारी त्या ठिकाणी देऊ शकतं. आणि काउन्सिलिंग प्रक्रियेची जी काही टेंटेटिव्ह डेट केंद्र सरकारने सांगितलेली आहे 24 जुलै, याच्यावर परिणाम करणारा सुद्धा सोमवारचा रिझल्ट असू शकतो. तर या संदर्भातले जे जे काही अपडेट्स येणाऱ्या काही दिवसामध्ये येतील ते आमचे जे काही अपडेट्स आहेत ते विद्यार्थ्यांना WhatsAppवर पाहता यावे यासाठी आम्ही एक WhatsApp चॅनलसुद्धा सुरू केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या WhatsApp चॅनलची लिंक आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी टेलिग्राम यूज करत असतील ते टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही दोन्हीपैकी कोणतंही एक चॅनल त्या ठिकाणी फॉलो करू शकता आणि neet UG 2024 संदर्भातले जे काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत त्या ठिकाणी विद्यार्थी पाहू शकतात. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं यूट्यूब चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर विद्यार्थी आणि पालकांनी येणाऱ्या अपडेटसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.